shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेचा दिवस हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले पुण्य कधीच क्षीण होत नाही. दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयावरती होते. यावेळी तृतीया तिथी ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे. दानपुण्य याशिवाय लोक या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात, सोनं चांदी खरेदी करतात. अक्षय तृतीयेबद्दल असे मानले जाते की सत्ययुग आणि त्रेतायुग या दिवसापासून सुरू झाले होते. त्याचवेळी द्वापारयुग देखील या दिवशी संपन्न झाला. अशा प्रकारे हा दिवस धार्मिक दृष्टीने अतिशय पवित्र आणि पुण्यदायी मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी समृद्धीची देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पूजेच्या वेळी लक्ष्मी नारायणाची प्रतिमा ठेवली जाते. नारायणाबरोबर देवी लक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि घरावर तिची कृपा अखंड राहते. अशा घरामध्ये धनधान्य यांचा तुटवडा कधीही भासत नाही आणि सुख समृद्धी इत्यादी त्या घरामध्ये नांदते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या पुण्यकर्माचा कधीही क्षय होत नाही, तर त्यापेक्षा अनेक पटीने वाढ होते. अशा परिस्थितीत आपण गरजूंना त्यांच्या क्षमतेनुसार दान करावे. या दिवशी आपण पाण्याने भरलेला माठ, साखर, गूळ, कपडे, सरबत, तांदूळ, सोने, चांदी इत्यादी दान करू शकतो. त्याचबरोबर हा दिवस पितरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्वजांच्या नावे पिंडदान केले जाते. याद्वारे त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि कुटुंबाचे दुःख दूर होते. पण ज्यांना पितरांसाठी तर्पण, पिंडदान इत्यादी विधी करणं शक्य नसेल त्यांनी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करावेत. तर असाच एक अतिशय साधा सोपा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कुत्र्याला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती कोणती आहे, ती कोणी खाऊ घालावी याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. खरं तर हा उपाय जो आहे तो दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये करावा, कारण या वेळेमध्ये पितरांची सेवा केली जाते. पण त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही तुमच्या वेळेनुसार करू शकता.
हा उपाय करण्याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना प्रखर पितृदोष असतो आणि याची त्यांना कल्पना देखील नसते, कारण जीवनातील अनेक अडचणी कितीही उपाय केले तरी त्या दूर होत नाहीत. काही वेळा संकटाचा फेरा सुटत नसतो. घरामध्ये सतत अडचणी येतात. जेव्हा पितृदोष कुंडलीमध्ये असतो तेव्हा अनेक अडचणी, अडथळे तुमच्या मार्गात येतात. कोणत्याही नव्या कामाला यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त असतात. अशा परिस्थितीमध्ये पितृदोषाची शांती करण्यासाठी सांगितले जाते. काही वेळा पितृदोषाची तीव्रता कमी असते तेव्हा पितरांसाठी काही उपाय केल्याने घरामध्ये शांती पसरते. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीमध्ये भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. आणि म्हणूनच वर्षातून एकदाच येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी काही सेवा व उपाय केल्यानेही आपल्याला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष हे दूर होतात. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या कोणत्याही सेवेचा, उपायाचा अक्षय लाभ होत असतो. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे ज्यांना पितरांची सेवा करणं शक्य नसेल त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी काही साध्या सोप्या सेवा ह्या आवर्जून कराव्यात. कारण अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभमुहूर्तापैकी एक तर आहेच, पण त्याचबरोबर हा पितरांचा दिवस म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ भोजनाचा नैवेद्य दाखवला जातो. पितरांच्या सर्व कार्यामध्ये कावळ्याला, गाईला तसेच कुत्र्याला विशेष महत्त्व आहे. कावळ्याच्या किंवा कुत्र्याच्या रूपाने पितृ आपल्याला कौल देतात अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कुत्र्याला, कावळ्याला किंवा गाईला ही एक वस्तू अर्पण करू शकतो. आपले पितृ जे आहेत ते कोणत्याही रूपामध्ये ही वस्तू ग्रहण करतात आणि यामुळे आपले पितृ शांत, तृप्त होतात आणि आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय, मंगलकारक होते. त्याचबरोबर पितृदोषपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. तर आता हा उपाय करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर या शुभ मुहूर्तावरती सर्वप्रथम घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ करायची. या दिवशी न चुकता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक ते दोन थेंब गंगाजलचे टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. असं केल्याने तुम्हाला असलेले दोष ते नष्ट होतात, आपण दोषमुक्त होतो, आपले शरीराची शुद्धी होते आणि त्यानंतर आपल्या शुद्ध शरीराने, शुद्ध अंतःकरणाने आपल्याला पितरांची सेवाही करायची आहे. आंघोळीनंतर सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे, त्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीनारायणाची सेवा केली जाते, त्यामुळे विधिवत त्यांचं पूजन तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही घरामध्ये जोही स्वयंपाक तयार करणार असाल, मग तुमच्या घरामध्ये जर पितरांसाठी पूर्णावरणाचा नैवेद्य तयार होणार असेल तो किंवा मग तुम्ही घरामध्ये जोही भाजी भाकरीचा किंवा पोळी भाजीचा स्वयंपाक तयार करणार असाल त्यातली सगळ्यात शेवटची जी पोळी आहे ती कुत्र्यासाठी असते. पहिली पोळी जी असते ती गाईसाठी असते आणि शेवटची पोळी जी आहे ती कुत्र्यासाठी असते. तर सगळ्यात शेवटची पोळी आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. आता ही पोळी घेतल्यानंतर ना त्यावरती आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं आहे. थोडंसंच लावायचं, एका बोटाने लावायचं, कारण कुत्रा हा फारसे तेलकट पदार्थ खात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण पितरांसाठी उपाय करतो आणि आपले पितृ जर नाराज असतील तर त्यावेळेस कुत्रा लवकर अन्न ग्रहण करत नाही. त्यामुळे मग थोडंसंच तेल लावायचं. या पोळीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी हळद म्हणजेच भंडारा देखील सोबत घ्यायचा आहे. आता ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुमच्या घराच्या आसपास असलेल्या एखाद्या कुत्र्याजवळ जायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर कुत्रा असेल तर त्याला देखील तुम्ही ही वस्तू खाऊ घालू शकता. तुमच्या शेजाऱ्याकडे असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये एखादा काळ्या रंगाचा कुत्रा जर तुम्हाला भेटला तर उत्तम आहे. नाही भेटला तर कोणत्याही कुत्र्याला तुम्हाला ही जी पोळी आहे ती खाऊ घालायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की कुत्र्याला हा जो भंडारा किंवा हळद नेलेली आहे ती त्याच्या कपाळी लावायची आहे आणि त्यानंतर ही पोळी तुम्हाला कुत्र्याजवळ ठेवायची आहे. कुत्र्याने जर ही पोळी खाल्ली तर तुमचे पूर्वज संतुष्ट होऊन तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देतील आणि कुत्र्याने जर ही पोळी खाल्ली नाही तर पितृ तुमच्यावरती नाराज आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता कुत्र्याने जर पोळी खायला सुरुवात केली तर हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांची मनोभावे माफी मागायची आहे. काही कळत नकळतपणे झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे. गुळपोळीच्या नैवेद्याव्यतिरिक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य देखील पितरांना अर्पण केला जातो. तर गुळपोळीचा नैवेद्य तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही थोडासा भात घ्यायचा आहे, अळणी भात घ्यायचा, त्यावरती थोडंसं आंबट दही टाकायचं आहे आणि हे एका पेपरवरती घेऊन हा जो दही भाताचा नैवेद्य आहे तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य कोणी अर्पण करावा तर खरं तर कुत्र्याला ही जी वस्तू आहे ती घरातील कर्त्या पुरुषांनी खाऊ घालावी, कारण कर्त्या पुरुषाच्या हातून जर ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातली गेली तर आपले पूर्वज हे संतुष्ट होतात, कारण त्याच्या पिढ्यांचा पितृदोष हा त्यांना लागलेला असतो. म्हणून ज्यावेळेस कर्ता पुरुष हा घास किंवा नैवेद्य पितरांसाठी कुत्र्याजवळ ठेवतात तेव्हा पितृ हे संतुष्ट होतात आणि भरभरून असे आशीर्वाद देतात. पण आता कर्त्या पुरुषाला तेवढा वेळ नसेल ही सेवा करण्यासाठी किंवा ऑफिसला जायचं असेल तर अशा वेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीकडून हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. अगदी स्त्री असेल किंवा तुमच्या घरातील लहान मुलं असतील त्यांना देखील तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता.
घरातील वडीलधाऱ्या आणि कर्त्या पुरुषांनी हा उपाय करायचा आहे. आता कुत्र्याला ही वस्तू आपण सहज खाऊ घालू शकतो, कारण कुत्रा जो आहे तो आपल्या घराच्या आसपास हा मिळून जातो. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी गाईला ही वस्तू खाऊ घालावी. गाईला ही वस्तू खाऊ घालत असताना गाईला तुम्ही फक्त पोळी आणि गुळाचाच नैवेद्य खाऊ घालावा. दही भाताचा नैवेद्य हा गाईला चुकूनही अर्पण करायचा नाही, कारण दही भाताचा जो नैवेद्य आहे तो कुत्र्याला किंवा कावळ्यालाच अर्पण केला जातो. आणि जर तुमच्या घराच्या आसपास गाय असेल तर तुम्ही गाईला जर ही पोळी आणि गुळाचा खडा नैवेद्य स्वरूप अर्पण केला तर तरी देखील तुमचे पूर्वज तुमच्यावरती संतुष्ट होतील. आता गाय सहजासहजी आपल्या घराच्या आसपास भेटत नाही, म्हणून कुत्र्याला ही वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. आता जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म स्त्रीचा सुरू असेल किंवा सूतक असेल, विटाळ असेल, अशा वेळेस मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मग अशा परिस्थितीत वर्षातून एकदाच केला जाणारा हा उपाय कसा करता येईल? तर अक्षय तृतीयेनंतर येणारी जी अमावस्या असते त्या अमावस्येपासून ते पुढच्या पाच अमावस्येपर्यंत तुम्हाला कुत्र्याला दही भाताचा नैवेद्य किंवा घास जो आहे तो खाऊ घालायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे जर शक्य असेल तर दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये कुत्र्याला पितरांसाठी हा घास खाऊ घालायचा, म्हणजेच पितरांसाठीचा नैवेद्य कुत्र्यामार्फत पितरांपर्यंत पोहोचतो आणि पूर्वज जे आहेत ते संतुष्ट होतात. तर अक्षय तृतीयेला तुम्ही काही कारणास्तव असा हा उपाय करू शकला नाहीत तर तुम्ही अक्षय तृतीयेनंतर येणाऱ्या अमावस्येपासून पाच अमावस्या हा उपाय तुम्हाला सलग करायचा आहे. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये जर राहू केतूचा त्रास होत असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला म्हणजे अक्षय तृतीयेनंतर प्रत्येक शनिवारी कुत्र्याला जो आहे तो दही भात खाऊ घालायचा आहे. असं केल्याने तुमच्या कुंडलीतील राहू केताची जी तीव्रता आहे किंवा जेही दोष तुम्हाला यामुळे लागलेले असतात ते दूर होतात आणि तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळायला लागतं. ज्याही अडचणी किंवा संकट विघ्न तुमच्या मार्गामध्ये येतात ते दूर होतात आणि तुमची प्रगती व्हायला लागते. तर असा हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.